उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्यात गोळीबार प्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. तर या प्रकरणातील आरोपी त्यांचा मुलगा वैभव गायकवाड फरार आहे. यानंतर आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्याभरापासून आमदारांच्या निधीतून विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदारांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडलाय. याबाबत जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी देखील विकास कामांना सुरुवात झाली, त्या अर्थी सगळ्याला सुरुवात झाली असं सांगत सूचक संकेत दिलेत. तर भाजपाच्या बॅनरवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो लावण्यात आले होते. मात्र एकनाथ शिंदे यांचा फोटो नव्हता. याबाबत विचारलं असता त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांनी हे फोटो लावलेत, यामध्ये हेतू परस्पर काही नाही, भाजपाचा प्रोटोकॉलप्रमाणे फोटो असल्याचं स्पष्टीकरण देत प्रश्नाला बगल दिलाय. त्यामुळे कल्याण पूर्व मत विधानसभा मतदारसंघात शिवसेना भाजपमधील धुसफूस कायम असल्याचं दिसून येत आहे.
त्या आता जे जनता भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यातून जे माझ्या जबाबदारी दिलेली माझ्या पतीची, ती मी पार पाडते.
अर्थी विकास कामांचा शुभारंभ झालेला आहे, त्या अर्थी सगळ्याच गोष्टीचा शुभारंभ झालेला आहे. हा एक भावनेचा विषय आहे. आज आमदार गणपत शेठ गायकवाड हे या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या घराघरांशी जोडलेले आहेत आणि ते एकटेच जोडलेले नाहीत, तर आपण कधी वेगवेगळ्या विषयांमध्ये पाहिलं असेल, आमच्या सुलभाताई या लोकांच्या सर्व अडीअडचणींना, म्हणजे त्यांच्या घरातल्या आपण ज्याला म्हणतो ना का बारशापासून बाराव्यापर्यंत या सगळ्या कार्यक्रमांना त्या जातीने जात असतात.
दोन्ही डी सी एमचे बॅनर या ठिकाणी फोटो लावलेले बॅनरवरती, मात्र सी एमचा फोटो लावलेला नाहीये. यामागे काय काय मनामध्ये काय द्वेष आहे काय नाही?
मुख्यमंत्री
नाही, हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी ते लावलेले बॅनर आहेत, त्यामध्ये असा कोणताही हेतू नाही आणि अशी कोणतीही त्याच्यामध्ये अडचणीची गोष्ट नाही.
अजित पवारांचा फोटो दिसतोय मात्र सी एमचा नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो आपल्या बॅनरवरती ज्या पद्धतीने मध्ये कार्यकर्त्यांमध्ये बैठक झालेली, चर्चा झालेली की यापुढे आपल्या कुठल्याच बॅनरवरती त्यांचे फोटो लावू नये, अशातला काय भाग आहे का अजूनही आपला?
नाही, असा काही भाग नाही आहे, त्या त्याच्यामुळे त्याकडे काही लक्ष देऊ नये, असा काही विषय नाही.